नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी कोणती कामे करायची आणि कोणती कामे करायची नाहीत हे आपण माहिती घेणार आहोत. हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा जयंती डिसेंबरमध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णा मातेचा अवतार घेतला होता. मार्गशीर्ष पौर्णिमेला देवी अन्नपूर्णाने पृथ्वीवर जन्म घेतला होता. अन्नपूर्णा देवी पार्वतीचा अवतार आहे. या दिवसाचं औचित्य साधत मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. यावर्षी अन्नपूर्णा जयंती 26 डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघराची स्वच्छता केली जाते आणि देवीची उपासना केली जाते. अन्नपूर्णा जयंतीला आळणी जेवण करावे अशी मान्यता आहे. अन्नपूर्णा जयंतीला अन्नाचा अपमान करू नये. या दिवशी अन्नाचा अपमान केल्याने अन्न धन रित होत जातं. घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान. अन्नपूर्णा जयंतीला घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. या दिवशी घरी आलेल्या व्यक्तीला जेवण द्यावं. घरी कोणी भिक्षुक आल्यास त्याला अन्नदान करावं. तामसिक भोजन. अन्नपूर्णा जयंतीला घरी तामसिक भोजन करू नये. या दिवशी अन्नात कांदा, लसणाचा वापर करू नये, अन्यथा अन्नपूर्णा देवी नाराज होते आणि नुकसान होऊ शकतं. मिठाचं दान करू नये. या दिवशी दानधर्म करणं शुभ मानलं जातं. मात्र या दिवशी कोणालाही मीठ देऊ नये किंवा त्याचा वापर करू नये अशी मान्यता आहे की घरात ठेवलेलं मीठ कोणालाही दान किंवा वापरण्यास देऊ नये. घरात सकारात्मक ऊर्जेसाठी स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. सकाळी स्नान केल्यानंतर स्वयंपाकघर व्यवस्थितरित्या स्वच्छ करावे. अन्नपूर्णा देवीला अन्नाची देवी म्हणतात. या दिवशी स्त्रिया प्रामुख्याने स्वयंपाकघराची साफसफाई करून अन्न आणि चुलीची पूजा करतात. शास्त्रात घरातील गृहिणीलाही अन्नपूर्णेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे या दिवशी घरातील महिला स्वयंपाकघरात तांदळाची खीर बनवून अन्नदान करतात आणि दिवा लावतात. असे केल्याने घरातील धान्य भरलेले राहते. अन्नपूर्णा जयंतीला स्वयंपाकघर स्वच्छ करून गंगाजलाने शुद्ध करावे. तसेच स्टोव्ह, गॅस इत्यादीची पूजा करावी. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नधान्य दान केल्याने देवी अन्नपूर्णा प्रसन्न होते. या दिवशी लाल, पिवळे आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालणे शुभ असते. अन्नपूर्णा मातेची पूजा फक्त सकाळी आणि संध्याकाळीच करा. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नका. अन्नपूर्णा देवीच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करू नये. अन्नपूर्णा जयंतीला खारट अन्न खाऊ नये. या दिवशी स्वयंपाकघरात मांस, मासे किंवा तामसिक अन्न शिजवू नका. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्न वाया घालवू नका. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला हे कामे करायचे आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.